एक तारखेला नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार भोंडारकर यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम मातोश्री महाल कार्यालय ठेवण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला आशीर्वाद रूपी या कार्यक्रमाला आशीर्वाद रूपी उपस्थिती संत बाबा परबंद्रसिंगजी महाराज संत जगदीशजी महाराज संत संगिरी महाराज संत श्री गुरदासजी पैगी महाराज सगनाथ महाराज वसमतकर संत महाराज सतू महाराज महाराज संतांची या कार्यक्रमाला उपस्थित राहणार या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आमदार हेमंत पाटील शिवसेनेचे उपनेते मंत्री विधान परिषदेचे गटनेते तसेच कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सन्माननीय माजी मुख्यमंत्री जी चव्हाण साहेब कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदेड जिल्ह्याचे आमदार प्रतापराव पटेल साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत तसेच नांदेड जिल्ह्यातील खासदार आदरेंदी बोगडे साहेब शिवसेनेचे उपनेतेजी जाधव आमदार बालाजीरावजी कल्याणकर आमदार बाबुरावजी फोलेकर पाटील तसेच संजयजी कोडगे साहेब विशेष पोलीस महा प्रमोद साहेब तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय शिव मॅडम तसेच महापालिकेचे आयुक्त इतरही मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त केलेला महाराजांचं तसेच त्या ठिकाणी आरोग्य त्या ठिकाणी शोधण्यात आलेलं आहे तसेच त्या ठिकाणी बरेचसे साहित्य वाटपाचे सुद्धा काही कार्यक्रम शालेय साहित्य वाटपाचे काही पंधराशे एक जण आशे झाड लावण्याचे कार्यक्रम त्या दिवशी होणार आहेत आणि त्या दिवशीचा तो कार्यक्रम झाल्यानंतर मतदारसंघामध्ये त्या दिवशी एक तारखेला कुठलाही कार्यक्रम झालेला नाही एक तारखेचा लोक महाराजांचा ता कीर्थनाचा कार्यक्रम असल्यामुळे दोन तारखेपासून ते पुढचे आठ दिवस मतदारसंघामध्ये सर्व ग्रामीण भागामध्ये चिडको हडको किंवा शहरातील सर्व भागामध्ये आमदार साहेबांचे विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये शालेय साहित्य वारसाचे कार्यक्रम असतील काही ठिकाणी आरोग्य शिबिर आहेत काही ठिकाणी झाडं लावण्याचे पावसाळा असल्यामुळं झाडं लावण्याचे सुद्धा कार्यक्रम विविध विविध समाज उद्योगी कार्यक्रम आपण पुढील आठ ते दहा दिवसामध्ये दे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे त्याच्यामुळे आजही प्रश्न आपण घेण्यात आला